दीड वर्षात अजितदादा मुख्यमंत्री होणार, राज्यातल्या बड्या नेत्याचं मोठं भाकीत. काही दिवसांपूर्वी ajitpawar यांनी मुख्यमंत्रीपदावर केलेल्या विधानाची वर राज्यभरात चर्चा झाली होती. मलाही अनेक वर्षांपासून मुख्यमंत्री व्हावं वाटतं, पण हा योग येत नाही, असं ajitpawar हसत हसत म्हणाले होते. दरम्यान नांदेडमधील मोठे नेते तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळणार असं भाकीत केलं आहे. नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भास्करराव खतगावकर बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं आहे. विशेष म्हणजे सध्या मुख्यमंत्री असलेले devendrafadnavis हे भविष्यात दिल्लीत जाणार आहेत, असंही भाकीत त्यांनी केलंय. दादा, माझं भाकीत खरं होतं. मी अशोक चव्हाण यांना म्हटलं होतं तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, ते मुख्यमंत्री झाले. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये राजकीय चर्चा होती, तिथे अशी चर्चा होत आहे. येत्या दीड वर्षात मुख्यमंत्री फडणवीस दिल्लीला जातील, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, असं खतगावकर यांनी म्हटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्ही नांदेडमध्ये सत्कार घ्यावा अशी विनंती खतगावकर यांनी ajitpawar यांना केली आहे.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी आणि देशाचे आपले शूर सैनिक पाकिस्तानच्या अतिरेक्याचं कंबरडं मोडून काढलं आणि त्या ठिकाणचे त्यांचे 9 जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केलं. आणि आजच मी टीव्हीवर दादा बातमी ऐकत होतो की त्यांनी आता सीज फायरचा प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे. आज देशामधली सर्व जनता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी देशाचे शूर सैनिक यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतायत. दादा, मागच्याही सभेमध्ये मी म्हणालो होतो, पण दादा एक सांगतो, माझं भाकीत केव्हाही खरं होतं बरं. मी अशोक चव्हाणला म्हणलो होतो मुख्यमंत्री होतो तर झाले ते तुम्हाला माहिती आहे. आणि अतिशय जबाबदारीने मी बोलतोय प्रतापराव दादा, मी 15 वर्ष दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीचं सेंट्रल हॉल तुम्हाला माहिती आहे. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये देशाच्या पूर्ण राजकारणाची चर्चा दिवसभर होत असते. जेवढे राजकीय विश्लेषक आहेत त्या सेंट्रल हॉलमध्ये राहतात आणि राज्यांच्या राजकारणावर आणि देशाच्या राजकारणावर चर्चा करतात. काही माझे मित्र आहेत दादा, तिथं अशी चर्चा आहे, येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये devendrafadnavis दिल्लीला जाणार आहेत आणि मला विश्वास आहे की नरेंद्र मोदी त्यांना दिल्लीला घेतील आणि राज्याचं नेतृत्व करण्याची महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीनं आपल्याला संधी देईल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि ते घडावं.
मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या अध्यक्षतेखाली नांदेडला सत्कारही घ्यावा अशी आजच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi.